तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Jalgaon Jamod तालुक्यातील जामोद येथे 31 मे 2025 रोजी स्थानिक ग्रामपंचायत कार्यालयात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती साजरी करण्यात आली. याप्रसंगी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून विनम्र अभिवादन करण्यात आले. त्यानंतर सामाजिक कार्यात व गृहउद्योगात अग्रेसर असलेल्या जामोद येथील तीन कर्तबगार महिलांचा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. यामध्ये जामोद येथील सौ दीपाली सुरेश हिस्सल, सौ छाया योगेश पाटील, सौ अर्चना श्याम लुलेकर या तीन महिलांचा समावेश असून जामोदच्या सरपंच सौ गंगूबाई पुंडलिकराव दामधर यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र, सन्मानचिन्ह, धनादेश, शाल व श्रीफळ देऊन या महिलांना सन्मानित करण्यात आले. यावेळी ओबीसी सेलचे जिल्हा कार्याध्यक्ष समाधान दामधर, उपसरपंच बशीर खा पठाण, ग्रामपंचायत सदस्य कैलासराव बोडखे, अरुण पारवे, पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर धनंजय मोरे, किरण पाटील, विनोद काटोले, वसंता धुरडे, पत्रकार आकाश उमाळे यांच्यासह इतरही ग्रामस्थांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. MCN news मराठीकरिता आकाश उमाळे, जामोद.
सदस्य, संबंधित नागरिक व कर्मचारी.
पुढच्या बसून घे ना.
आपल्या सर्वांना माहिती आहे की शेतीमध्ये सर्वात जास्त योगदान कुणाचं असेल जुन्या राजा रजवाड्यापैकी, तर त्यामध्ये अहिल्यादेवी होळकर यांचं पहिलं नाव येतं. आज जो आपला सातबारा आहे, त्या सातबाऱ्याची निर्मिती असो किंवा सातबाऱ्यावर आपल्या झाडं व पिकाची नोंदणी असो, ही अहिल्यादेवी होळकर यांनीच सुरुवात केली. आणि एक कर्तबगार स्त्री काय असते हे अहिल्यादेवी.